आदित्य रात्री कार चालवत असतो तेव्हा त्याला त्याच्या मित्राचा कॉल येतो. तो विचारतो, कुठे राहिलास? तो म्हणतो, हो बाबा, मी येतोय लवकर. कार चालवत असताना अचानक रस्त्यावर एक माणूस उभा दिसतो. तो माणूस हात हलवत म्हणतो, माझी मदत करशील का? माझी कार खराब झाली आहे. आदित्य थांबतो आणि त्याची मदत करतो. आदित्य त्याला विचारतो, तू कुठून आला? कुठे जायचं आहे तुला? तो माणूस म्हणतो, मी मार्गदर्शक आहे, पण माझं काम पूर्ण झालं आहे. अचानक तो माणूस हसतो आणि म्हणतो, मी मृत आहे, पण अजूनही लोकांना या रस्त्यावर घेऊन येतो. तू आता माझ्यासोबतच जाशील. आदित्य घाबरतो, पण अचानक त्याचा चेहरा बदलतो. तोही अस्पष्ट होतो आणि एक नवीन माणूस रस्त्यावर उभा राहतो.